बारदोली यांचा अर्जुन बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्यावर त्यांच्याकडून कॉमेडी 200 रुपये आला. मी आभारी, धन्यवाद.
आणि खुश खबर बघा, आमच्या बिंदोला 17 नाव होता अंबिका माता प्रसन्न 33 मसने आंबोट साईड डावी 2 बादले 11,000 रुपये होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले हिंदवी इंटरप्राइजेस चोची karjat. त्यांना या ठिकाणी जोर झाले हिंदवी इंटरप्राइजेस चोची karjat. का नाही होणार तो रुपेश शेठ, ओ रुपेश शेठ या पावत्या करा.
ए सुनील, गाडी काढ जा. नाव घेतला. गाडी आलं पाहिजे विंजोरची शरद.
इंदोरची गाडी आहे बघा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
जय गिरोबा प्रसन्न SK ग्रुप चिखले पनवेल बिंदोरचे गोळाचे मानकरी. सुंदर गाडी पाहिली, तेजा पाहिला, बिंदोरचे गोळाचे मानकरी.
गिरगाव प्रसन्न SK group Chikhale, Sitaram Sheth Chikhale बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल धन्यवाद.
हा हा आंबट विरुद्ध चोची शरद कॅन्सल केले.